नमस्कार, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत गावरान अंडा कढी. तर त्यासाठी मी इथे 6 अंडी घेतलेली आहेत आणि ही अंडी आपल्याला छान उकडायला ठेवायची आहेत.
पाव चमचा
मीठ घालायचं आहे आणि ती उकडेपर्यंत इथे आपण मसाला काढून घेऊया. तर यामध्ये मी अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहेत. तुकडे छान बारीक करून घ्यायचे आहे. तर हे आपण पेस्ट मिक्सरमधून काढून घेऊया. त्यानंतर हे बघा, अंडे पण आपले छान उकडलेले आहेत. याला चाकूने अशा प्रकारे थोड्या चिरा पाडून घेऊया, म्हणजे हे मसाल्यामध्ये छान होतील. तर याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी इथे एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. नंतर पाव चमचा तिखट घालायचा आहे आणि पाव चमचा हळद घालायची आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये आपल्याला ही अंडी छान भाजून घ्यायची आहेत. हे अंडी यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, अंडी आपली छान फ्राय झालेली आहेत. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, काढून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे पॅनमध्ये आणखी 2 चमचे तेल जास्त घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक तमालपत्र आणि 1 चमचा जिरं घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा आहे, एक मोठा बारीक चिरून, आणि कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून झाला की त्यामध्ये आपल्याला हिरवं वाटण घालायचं आहे, जे आपण मगाशी मिक्सरमधून काढून घेतलेलं होतं. हे छान तेलामध्ये शिजू द्यायचं आहे. 10 मिनिटं छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. वाटण जेवढं जास्त शिजेल तेवढे ग्रेव्हीला चव येते. त्यानंतर ही टोमॅटो क्युरी आहे. 2 टमाट्याची क्युरी मी मिक्सरमधून काढून घेतलेली होती. त्यानंतर आपण इथे मसाला तयार करून घेऊया. इथे मी 2 चमचे दही, त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा तिखट आणि अर्धा चमचा मीठ घालून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया आणि याची पातळ अशी पेस्ट तयार करून घेऊया.
तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात एक कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. त्यानंतर ही बघा आपली ही क्युरी पण छान शिजलेली आहे. या मसाल्याला छान मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये आपल्याला ही क्युरी टाकायची आहे. हा पण छान मिक्स करून घेऊया आणि याला झाकण ठेवून 10 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा मसाल्याने तेल छान सोडलेलं आहे. मसाला आपला छान शिजलेला आहे. नंतर यामध्ये कस्तुरी मेथी घालायची आहे क्रश करून. त्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर याला आपण परत शिजवून घेऊया थोडंसं 10 मिनटं झाकण ठेवून. तर बघू शकता मसाला आपला छान शिजलेला आहे. तर यामध्ये आपण ती फ्राय केलेली अंडी घालूया. यामध्ये मी एक्स्ट्रा मसाला कुठलाही घातलेला नाही आहे. अगदी गावरानी करी आहे आपली ही. तर ही बघा कढी आपली छान झालेली आहे. याला 10 मिनटं शिजून घेऊया. त्यानंतर बघू शकता ग्रेव्ही पण मस्त शिजलेली आहे. नंतर यावर कोथिंबीर घालून घेऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद मित्रांनो. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.